आमच्या तिरोडा तालुक्याच्या आणि आमगाव विधानसभा क्षेत्राच्या, तिरोडा विधानसभा क्षेत्र आणि आमगाव विधानसभा क्षेत्र या दोन्ही ताल क्षेत्राच्या आमच्या आज कार्यकर्त्यांचा मेळावा होता. आणि आपण पाहिलं असेल की कार्यकर्त्यांमध्ये खूप प्रचंड उत्साह आहे, खूप गर्दी झाली. एवढा पावसाचा दिवस, शेतीचं काम, तरीही आमच्या ती इथे सगळ्या या विधानसभा क्षेत्रातले लोक आले, मोठ्या संख्येने आले. आणि आम्ही संबोधन त्यांना तेच केलं की पक्षाची जे भूमिका आहे त्याच्या सुसंगत राहावं, जे काही पक्षाचा निर्णय असेल त्याच्या त्यांनी पालन करावं. आम्ही महायुतीमध्ये आहो, स्वाभाविक आहे काही ठिकाणी आम्ही लढणार, काही ठिकाणी आमचे सहकारी पक्ष लढणार आणि एकमेकांना सगळ्यांनी साथ दिलं पाहिजे, तेव्हाच आमची परत महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार येईल. आणि आम्ही त्या अर्थानं या आमच्या भागाच्या लोकांच्या, गोरगरिबांचा आम्ही काम करू शकू, विकास करू शकू, हेच आमच्या आजच्या उद्दिष्ट होता. आणि तुम्ही बघितलं की एवढा उत्साहाने मोठ्या संख्येने लोक उपस्थित.
जयंत पाटील आहेत शेकापचे नेते, त्यांनी म्हटलं की शरद पवार येणार होते, मात्र दिल्लीच्या राजकारणात मोठी उलाढाल होणार आहे म्हणून मी दिल्लीला थांबलो असं शरद पवारांनी सांगितल्याचं म्हटलं.
आता कोण कोणाच्या मेळाव्यात जातात की नाही तो विषय आमचा नाही आहे.
पण दिल्लीच्या राजकारणात उलाढाल होणार आहे का सर?
आता काही होत नाही, दिल्लीच्या राजकारणामध्ये काही फरक पडणार नाही. मोदी साहेबांना सगळ्या आमच्या एन डी एच्या पक्षांनी मिळून देशाच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान तिथे स्थापन केलं आहे. एक एन डी एची यशस्वी सरकार मोदी थ्रीमध्ये तुम्हाला दिसेल. आणि देशामध्ये इतका चांगल्या योजना दिल्लीच्या सरकारही देत आहे, अजून देणार आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुती सरकारने आता लाडकी बहीण असो, लाडका भाऊ असो, शेतकऱ्यांना क-, विजेच्या माफी असो, त्याचबरोबर अनेक जे काही आम्ही योजना इथे दिलेली आहे त्या योजनाच्या आज भरपूर लोकांच्यामध्ये उत्साह आहे, लोक स्वागत करून राहिलेले आहे आणि कोट्यामध्ये आमच्या बहिणीला त्याचा फायदा मिळणार आहे, आमच्या मुलींच्या शिक्षण होणार आहे. हे सगळं पाहून आज विरोधकांचा थोडा म्हणजे जे मोराल आहे ते हतबल झालेलं आहे ते दिसून येते. आता ठीक आहे, भाषण करता असताना तुम्ही किती जोरात बोला, पण शेवटी तुमच्या आतून तुम्हाला किती भीती आहे, तुम्ही किती घाबरलेले आहे ते पण आम्हाला माहीत आहे.
प्रकाश संजय राऊतांनी आरोप केला आहे की आम्ही जेव्हा वेषांतराचा मुद्दा काढला तर अजित पवार आक्रमक झाले, पण फडणवीसांनीच हे सांगितलं होतं म्हटलं.
काय जातं अजिबात हे सगळं म्हणजे आता काय आहे, कोण सकाळी नऊ वाजता एक भोगा सुरू करतो आणि त्याच्यामागे दिवसभर लोकांनी उत्तर देत राहावं असा काही खरा नाही आहे. आम्हाला जे म्हणायचे आहे, आम्ही आमच्या काम आणि बाकीच्या गोष्टी जे करून जे आम्ही दाखवत आहोत त्याच्या भरोश्यावर आम्ही निवडणुकीत सामोरं जातो आहे. अशा फालतू लाऊडस्पीकर सकाळी नऊ वाजता आम्ही लावत नाही आणि मग लोकांना दिशाभूल करण्याचं काम अजिबात आम्ही करत नाही.